पुणे तर कभी बारामती. हो काका, पुणे बारामती करायचे ना. हो, आमच्या गावाकडे जायचं दादांच्या. आता ऊन आहे ना, त्यामुळं नाही. आता पाऊस सुरू झाला की मग जाणार गावाला. हो, आता ऊन भरपूर आहे, तर इथंच एवढं ऊन आहे तर गावाकडे केवढं ऊन असेल. हो, रत्नागिरी पण गाव आहे ना आपलं. रत्नागिरीला पण ऊन भरपूर आहे. आंबे, माझी मावशी म्हणते आंबे खायला ये. आता आंबे खायला कुठं जायचं? आपलं डायनिंग हॉलमध्ये जेवायचं. <laughs> हो, मेसेज हँग झालेत काय? मेसेज करा, मेसेज. पुष्पाताई, मेसेज करा. अरे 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 अरे, डॉगी आमचे भुंकतात बघा. हो, आमचा लायन आहे, त्यानंतर आमचा काळू आहे. राणी इकडे, राणी, राणी नको भुंकू बाळा. हो, बंडू आला, बंडू पण आलाय. हो, झाडं आहे, झाडाखाली मस्त सावली आहे. संध्याकाळी इकडे भरपूर गर्दी असते. आता बघा ऊन आहे, सगळेजण आपल्या आपल्या घरी बसल्यात. हो, कॉलेज कॅम्पस आहे, सगळे मुलं मुली इकडे येतात संध्याकाळचे. सगळे इथे खाऊ गल्ली आहे, सगळी दुकानं आहेत इकडे. मोमोज आहे. होय, नवीन दुकान उघडतं आहे, बर्गरिया म्हणून काय तरी, बर्गरियास. हो, तिकडे मोमोज आहे, मोमोज. हो, माझी मुलगी आली की तिला मोमोज खायला घालायचो. हो, तिला तिला फार आवडायचे मोमोज. चला, हे तर सुरुवात आहे. आता चहा पितात, मग हळूहळू आपल्याला लाईव्हला ग्रीप येईल. हळूहळू आपण अ, हे करूया. लायन आमचा भुंकतोय. लायन, लायन आहे ते. हो, असे कोण अनोळखी व्य- व्यक्ती दिसली की भुंकतात ते. हो, जसं आपल्या लाईफमध्ये कोण अनोळखी आला की आपण त्यांना हे करतो ना, ओळख करा, ओळख पाडा. हो, काकांची गाडी आली. हो, झिरो झिरो फाय झिरो. ए दादा, हस हिशोब करतोय का बाबा? कितना कितना पैसा बाकी आहे? हिसाब हिसाब चालू आहे दादांचा. हो, बघा सगळे मुलं टोपी घालून चालले आहेत. बघा ऊन केवढं आहे. हो, आले आले आमचे अ, हे बर्फाचा गोळा आला. आता आपण बर्फाचा गोळा खाऊया आता. आमचे दादा आल्यात. बघा ऊन किती आहे, तर रस्त्यावर एक पण लोक नाही. नाही तर संध्याकाळी हे तुडुंब भरलेलं असते, तर चालायला जागा नसते. हो, आता सगळे कॉलेजचे मुलं मुली आपल्या मस्त काही घरामध्ये बसले आहेत, हॉस्टेलमध्ये, रूममध्ये. हो, रूम रूममध्ये. हो, इकडे बाहेरची मुलं शिकायला येतात ना. कॉलेज कॅम्पस आहे. ही आमची बिल्डिंग आहे बघा. हो, काकांची बिल्डिंग इकडे पा पाठीमागे. ह्या बिल्डिंगच्या मागं अजून बिल्डिंग आहे. चौदा बिल्डिंग आहेत.
मेसेज करा, मेसेज हँग झाले. हो बघा, चहाचं दुकान बघा किती शांत आहे. हो, सकाळी एवढी गर्दी असते चहाच्या दुकानात. ए की करियो छोरो, छोरो क्यू करियो? हो, राजू भैया बसल्यात तिकडे. हो, आता आपण चार्जर काढू. हात दुखायला लागला माझा. हो, हात दुखतोय माझा, तर चार्जर खिशात ठेवू. हो, welcome welcome, स्वागतम सुस्वागतम. मेसेज हँग झालात का? मेसेज करा. पुष्पाताई, तुमचा मेसेज शेवटचा आहे. श्रद्धा सालसकर या, चला लाईव्हला दुपारचा. गुड आफ्टरनून. जिंदगी धूप और छाव. बघा कसं ऊन पडलंय कडक. आणि आमचं मोमोजचं दुकान आहे. हो, आमचे डॉगी पण बसल्यात बघा कसे शांत. दुकान उघडायचं आहे, नवीन दुकान आहे. इकडे गायत्री डायनिंग हॉल आहे. हो, तिकडे अजून आहे सॅनी सेबेस्टिन कॅफे, लस्सी वस्सी आहे. हो, सगळे निवांत बसल्यात. हो, welcome आहे. मेसेज करा, लाईक करा. आपण मस्त बर्फाचा गोळा खाणार आहोत. अरे, इसको क्या हो गया?